गणपती बाप्पा मोरया. स्वागत आहे तुमचे SHIGHRATA'S KITCHENमध्ये. कालच गणपती बाप्पांचे घरोघरी आगमन झालेले आहे आणि गणपती बाप्पा आले की त्यांच्या आवडीचा उकडीचा मोदक आपण सर्वात प्रथम करत असतो आणि मोदक हा आपल्या बाप्पाला खूप प्रिय आहे. तर इथे पांढरा शुभ्र मऊसूत चविष्ट पाहता क्षणी खावासा वाटणारा मोदक आणि त्यात उकडीचे मोदक म्हटले, आपले उकडीचे मोदक हे परफेक्ट आपल्याला जमतील ना, हाच बऱ्याच वेळा आपल्या मनात प्रश्न येतो. हे मोदक मी रेशनचा तांदूळ आहे त्या पिठीपासून बनवलेले आहेत आणि किती सुंदर तयार झालेले आहेत पहा. आणि उकडीचे मोदक जेव्हा बनवायचे असतात तेव्हा त्याची उकड ही परफेक्ट यायला हवी आणि उकड परफेक्ट झाली की मोदक सुबक सुंदर होतात, चिरत नाहीत, वातड होत नाहीत. दिवसभर जरी हे मोदक राहिले तरी मऊसूतच राहणार आहेत. त्यासाठी मी ते काही ट्रिक्स आणि टीप दिलेली आहेत, त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचा मोदकसुद्धा अगदी असाच परफेक्ट होणार आहे. हे आहे रेशनच्या तांदळाचे पीठ. मी दोन फुलपात्र पीठ घेणार आहे पीठ घेणार आहे. त्यासाठी एक फुलपात्र मी पाणी घेत आहे आणि एक फुलपात्र दुधाचा वापर करणार आहे. दुधामुळे आपले मोदक आहेत ते मऊसूत आणि पांढरे शुभ्र होणार आहेत. तर हे समप्रमाणात घेऊन आता आपण हे उकळी आणून घ्यायची आहे. त्यामध्ये चिमूटभर मीठ आणि थोडंसं तूप घालून घेतलेलं आहे. की आता उकळी आल्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे. बंद गॅसवर हे तांदळाचे पीठ घालून घ्यायचे आहे. तर ते इथे मी घालून या पद्धतीने हटून घेतलेलं आहे आणि लगेच हे पीठ आहे ते आपल्याला झाकून ठेवायचे आहे. आपलं दहा मिनटं पीठ आपण झाकून ठेवणार आहे, तोपर्यंत आपण इथे सारणाची तयारी करू. या पद्धतीने मी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि ते मिक्सरवरती बारीक करून घेतलेलं आहे. तर दीड वाटी सुकं खोबऱ्याचा किस आहे, तर त्यासाठी मी अर्धी वाटी गूळ एका पॅनमध्ये असा मेल्ट करून घेतलेला आहे. नॉनस्टिक पॅनचा वापर करा, म्हणजे अजिबात आपला गूळ किंवा सारण आहे ते चिटकणार नाही. गॅसची फ्लेम लो आहे, लो फ्लेमवरच गूळ मेल्ट करून घेतलेला आहे आणि गूळ मेल्ट झाला की लगेच खोबरं आहे बारीक केलेलं ते घालून या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे आणि जास्त वेळ परतून घ्यायचं नाही, सारण आपलं कडक होऊ शकते. तर गॅस बंद केलेला आहे आणि मी थोडंसं जायफळ आहे ते किसून घेतलेलं आहे. यामुळे मोदक चविष्ट होतात. लगेच तयार मिश्रण आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. चुकून जर तुमचे सारण कडक झाले तर तुम्ही मिक्सरमध्ये सारण फिरवून घ्या, पूर्ववत होते. सारण करेपर्यंत आपली उकड आहे तीसुद्धा थंड झालेली आहे आणि पाहू शकता की ती परफेक्ट अशी उकड तयार झालेली आहे. कुठेही पीठ आपल्या हाताला चिटकत नाही आणि पातेल्याला सुद्धा खाली चिटकलेलं नाही. तर एका पसरट ताटामध्ये हे पीठ आहे काढून घेतलेलं आहे आणि पॅच्युल्याच्या साहाय्याने या पद्धतीने मस्त असं मळून घ्यायचं आहे. चांगलं दोन तीन मिनिट या पद्धतीने पीठ हे मळून घेतलेलं आहे आणि थोडंसं आता मी तुपाचा हात लावून हाताने या पद्धतीने मिश्रण हे मळून घेत आहे. हे रेशनच्या तांदळाचे पीठ आहे आणि त्याची उकड आहे तरीसुद्धा किती चिकट हे पीठ आहे आणि कुठेही आपल्या हाताला हे पीठ चिटकलेलं नाही. इथे हा मोदकाचा साचा घेतलेला आहे, त्याला थोडंसं तूप लावून घेऊ आणि साच्यामध्ये मोदक केले की वेळ आपला वाचतो, झटपट मोदक तयार होतात. एका आकाराचे एकसारखे सुबक मोदक पटकन तयार होतात. पीठ घेऊन या पद्धतीने सगळ्या साच्याला लावून घेतलेला आहे आणि लेअर आहे तो पातळ द्यायचा, म्हणजे मोदक हे जाड पारीचे होणार नाहीत. तर आता त्यामध्ये या पद्धतीने भरपूर असं सारण घालून घेतलेलं आहे. बोटाने दाबून घ्यायचं किंवा चमचा गोलाकार असेल तर त्यांनी सुद्धा दाबलं तरी चालेल. आणि आता आपल्याला हे बंद करायचं आहे, तर थोडंसं पीठ घेऊन या पद्धतीने मी खालून बंद केलेलं आहे आणि पहा मोदक आपला लगेच किती सुंदर असा तयार झालेला आहे आणि उकड आपली किती परफेक्ट तयार झालेली आहे. आणि यामुळे आपल्या मोदकाला कुठेही चिरा पडलेल्या नाहीत, अगदी एकसारखा प्लेन मोदक तयार झालेला आहे. आता या पद्धतीनेच मी सर्व मोदक हे करून घेणार आहे. साच्याचा वापर केला तर झटपट मोदक काही मिनिटातच आपले तयार होतात आणि किती क्वांटिटीमध्ये तुम्ही या पद्धतीने मोदक करू शकता. साच्यातून जेव्हा मोदक कराल तेव्हा पीठ व्यवस्थित प्रेस करून घ्या, म्हणजे मोदकाला व्यवस्थित सगळ्या पाकळ्या येतात, आकार व्यवस्थित त्याचा येतो. तर या पद्धतीने सर्व मोदक हे करून घेतलेले आहे. शिल्लक पीठ आहे त्याचे नंतर करणार. मोदक झालेले आहेत. आणि आता चाळणीला तेल अजिबात लावून घ्यायचं नाही, ही नवीन ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. थोडंसं वाटीमध्ये पाणी घ्या, पाण्यामध्ये तयार मोदक हलकासा बुडवून घ्या, म्हणजेच ओला करून या पद्धतीने सगळे मोदक चाळणीमध्ये ठेवून द्या. यामुळे मोदक आहे तो अजिबात खाली चिटकणार नाही, ही ट्रिक लक्षात असू द्या. दहा मिनिट मीडियम फ्लेमवर हे मोदक आहेत ते उकडून घेतलेले आहेत. मस्तपैकी मोदक उकडलेले आहेत. आता मी गॅस बंद करते आणि एक दोन तीन मिनिट मी असंच झाकून ठेवणार आहे. आणि आता हे मोदक आहेत पॅच्युल्याच्या सहाय्याने आपल्याला या पद्धतीने उचलून लगेच आपल्याला डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही पाहू शकता खालूनसुद्धा मोदक आपला ओपन झालेला नाही, चिरलेले नाहीत कुठेही मोदक उकडून घेतले तरी पहा. आणि किती तेल लावलेलं नाही आपण चाळणीला तरी सहजपणे हा मोदक चाळणीतून सुद्धा वेगळा होतो आणि कुठेही मोदक खालून सुद्धा चिटकलेले नाहीत चाळणीला. आणि असे उकडीचे गरमागरम मोदक, त्यावर असं साजूक तूप आपल्या गणपती बाप्पाला नैवेद्य अर्पण करा. आणि तुम्ही देखील असेच उकडीचे गरमागरम मोदक आणि त्यावरती असं साजूक तूप घालून सर्व करा. आणि अजिबात टेन्शन न घेता पीठ जरी थंड झालं तरी या पद्धतीने परफेक्ट तुमचे मोदक तयार होणार आहेत. नक्की करून पहा कसे झाले आहेत मोदक, मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक शेअर करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.